नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी 2 याच्या शेजारी असणाऱ्या टकले कॉलनीमध्ये आहोत. लवकरच महिला दिन येतोय आणि त्यानिमित्ताने ॲश ब्युटी पार्लर यांच्यामार्फत महिलांसाठी एक फ्री मेकअपचा एक कोर्स उद्या आयोजित केलेला आहे. नक्की काय आहे तो कोर्स, त्याच्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव अश्विनी योगेश मराठे आहे.
बरं, आता हे जे ब्युटी पार्लर याचं नाव वगैरे काय सांगता येईल आपल्याला?
माझ्या ब्युटी पार्लरचं नाव ॲश ब्युटी पार्लर आहे.
बरं, आता साधारण किती वर्षापासून आपले हे ब्युटी पार्लर?
मला 6 वर्ष या फील्डमध्ये पूर्ण कंप्लीट झालेले आहेत.
बरं, आता उद्या जे तुम्ही मेकअपचं जे काही कोर्स ठेवलं आहे, नक्की त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
उद्या मी ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी सेल्फ मेकअपचा फ्री क्लास ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी त्यांना पूर्ण मेकअपचं नॉलेज देणार आहे आणि पूर्ण स्किन केअरचं रुटीन पण फ्रीमध्ये शिकवणार आहे.
बरं, याची संकल्पना नक्की महिला दिनानिमित्त आहे का आणखी काय आहे?
महिला दिनानिमित्तच हा मी कार्यक्रम ठेवलेला आहे उद्याचा, कारण माझं 2-3 वर्ष झालं चाललं होतं ही संकल्पना ठेवायचं, पण मला पॉसिबल नाही झालं ऑर्डर वगैरे असल्यामुळं. त्यामुळे मी हा प्रोग्राम ह्यावर्षी मला जमल्यामुळे मी उद्या ठेवणार आहे.
बरं, साधारण किती महिला असणार याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये मला आता 40 महिलांचं पूर्ण रिस्पॉन्स आलेला आहे, पण जागेची कमतरता असल्यामुळे मी फक्त उद्या 25 सीट घेतले आहेत. बाकीच्या 15 सीट मी ते सेकंड बॅच नंतर घेणार आहे.
बरं, याच्यामध्ये नक्की काय काय असणार आहे?
ह्याच्यामध्ये मी स्किन केअरचं रुटीन, त्यांनी डेली कसं स्किन केअर केलं पाहिजे, त्वचेची कशी काळजी घेतली पाहिजे, डेली यूजमधनं त्यांनी वेळात वेळ काढून स्वतःच्या स्किनची पण आणि मेकअप वगैरे कसा केला पाहिजे याचं पूर्ण डीपली नॉलेज सांगणार आहे.
बरं, आणि हा जर कोर्स केला तर त्यांचा नक्की महिलांचा काय फायदा होऊ शकेल?
ते स्वतःचं स्वतः मेकअप वगैरे करू शकतात, त्यामुळे त्या कुणावरती डिपेंड नाही राहणार. स्वतःचं स्वतः आवरून त्या फंक्शन वगैरे एखादा अटेंड करू शकतील.
बरं, हा जो एक दिवसाचा कोर्स आहे साधारण किती वेळ असणार आहे? आणि
हा माझा प्रोग्राम उद्याचा 10:30ला मॉर्निंगला चालू होणार आहे आणि तो 1:30 वाजेपर्यंत संपेल. 3 ते 4 तासाचा हा प्रोग्राम असणार आहे. नंतर आम्ही क्वेश्चन आन्सर वगैरे सेशन घेईन. जे महिलांचे काही प्रॉब्लेम आहेत, ते क्वेश्चन वगैरे असतील, ते सॉल्व्ह करायचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
बरं, आता हा जो कोर्स पूर्ण झाल्यानंतर समजा एखाद्याला मोठा कोर्स करायचा असेल तर साधारण तो कोर्स किती महिन्याचा असू शकतो, असं काही?
बेसिक टू ॲडव्हान्सचा ब्युटिशियनचा कोर्स तो 6 महिन्याचा आहे आणि मेकअपचा ॲडव्हान्सचा कोर्स तो 45 डेजचा असतो. जर आता ह्यातल्या महिलांना कोणाला क्लास करायचा असेल माझ्याकडे तर मी त्यांना पूर्ण 50% डिस्काउंट देणार आहे.
ओके मॅडम, धन्यवाद.